नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचं कुलदैवत आई तुळजाभवानी माता आहे का? पण अजूनही मनात प्रश्न आहे की आईला खरंच प्रसन्न कसं करायचं, तिची पूजा कशी करायची, ओटी कधी भरावी, कुठल्या दिवशी तिचं दर्शन घ्यायला जावं आणि तिची कृपा कायम राहण्यासाठी कोणती सेवा करावी. बऱ्याच जणांना आपली कुलदेवता कोण आहे हे माहीतच असतं, पण तिची सेवा कशी करावी हे माहीत नसतं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तुळजाभवानी मातेचे महत्त्व, ती कशी प्रसन्न होईल आणि तिच्या कृपेसाठी कोणते खास उपाय करावे लागतात. चला तर मग जाणून घेऊया. तुळजाभवानी आईची पूजा विधी, नियम, ओटी, दर्शन, प्रसन्न होण्यासाठी काही खास उपाय आपण बघणार आहोत. कारण तुळजाभवानी आई ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आणि शक्तिपीठांपैकी एक मानली जाते. तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिर हे भक्तांचं श्रद्धास्थान आहे. सर्वात आधी जाणून घेऊया तुळजाभवानी आईची पूजा विधी आणि नियम. तुळजाभवानी आईची पूजा ही शास्त्रशुद्ध पद्धतीनं करणं आवश्यक मानलं जातं आणि म्हणूनच तिची नेहमी पूजा करावी. त्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावी, मंदिर, देवघर, पूजास्थानही स्वच्छ ठेवावं. तुळजाभवानीच्या मूर्तीसमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. देवीला हळद, कुंकू, गंध, फुलं, तुळशीपत्र आणि नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये खीर, पुरी, पुरणपोळी किंवा साखरेचा खडा अर्पण करावा आणि नंतर तुळजाभवानी आईच्या मंत्राचा जप करावा. त्यामध्ये आपण ओम ऐं श्रीं तुळजाभवानी महिषासुरमर्दिनी नमः किंवा ओम भवानी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर तुळजाभवानी आईची आरती म्हणावी. पूजेनंतर प्रसाद ग्रहण करावा आणि कुटुंबियांना सुद्धा वाटावा. संध्याकाळच्या पूजेत पुन्हा स्वच्छता करून दिवा लावावा. फुलं, अगरबत्ती आणि नैवेद्य अर्पण करावा. मंत्र जप आणि आरती करावी. पूजा करतानाचे नियम काय? तर पूजा करताना मन शुद्ध आणि एकाग्र ठेवावं. मांसाहार, मद्यपान आणि तामसिक आहार टाळावा. ज्या घरात आई तुळजाभवानीची पूजा केली जाते त्या घरात कधीही रविवारी, सोमवारी, बुधवार, एकादशी आणि ग्रहणाच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नये. पूजास्थान स्वच्छ ठेवावं. विशेषतः तुळशीच्या निवासस्थानाजवळ कचरा किंवा घाण ठेवू नये. पूजा करताना शांतता राखावी आणि कोणत्याही प्रकारचे नकारात्मक विचार टाळावे. नवरात्रीत आई तुळजाभवानीची उपासना विशेष महत्त्वाची आहे. त्यासाठीही काही विधी पाळावे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना करावी. कलशात पाणी, सुपारी, नाणं आणि तांदूळ ठेवावे. कलशासमोर तुळजाभवानीची मूर्ती ठेवावी किंवा चित्र ठेवावं आणि दीप प्रज्वलन करावं. दररोज नववस्त्र, फुलं आणि नैवेद्य अर्पण करावा. दुर्गा सप्तशती किंवा ललिता सहस्रनाम याचा पाठ करावा. तुळजाभवानी आईच्या मंत्राचा जप करावा. नवरात्रीत उपवास करणं हे शुभ मानलं जातं. फलाहार किंवा सात्विक भोजन यावेळी ग्रहण करावं. 9व्या किंवा 10व्या दिवशी कलश विसर्जन करावं आणि देवीला निरोप द्यावा. आता आईची ओटी कधी भरावी? तर ओटी म्हणजे देवीला अर्पण केलेली भक्तीची भेट, ज्यात साडी, नारळ, कुंकू, हळद आणि इतर पूजेचं साहित्य असतं. पण ही भरावी कधी? तर नवरात्रीच्या काळात. विशेषतः अष्टमीत ओटी भरणं शुभ मानलं जातं. विशेष तिथी एकादशी, पौर्णिमा किंवा संकष्टी चतुर्थीलाही ओटी अर्पण केली जाऊ शकते. एवढंच काय तर नवस पूर्ण झाल्यावर किंवा विशेष मनोकामनेसाठी कोणत्याही शुभ मुहूर्तावर ओटी भरणं योग्य मानलं जातं. आता ही ओटी कशी भरावी? तर साडी, नारळ, हळद, कुंकू आणि फुले यांचा समावेश असलेली ओटी तयार करावी. तुळजापूरच्या मंदिरात पुजाऱ्यादरम्यान ओटी अर्पण करावी किंवा घरीच पूजा सारणी ही ओटी ठेवावी. ओटी अर्पण करताना ओम तुळजाभवानी नमः या मंत्राचा जप करावा. आता तुळजाभवानी आईच्या दर्शनाला कधी जावं असाही प्रश्न आहेच. मग नवरात्रीच्या काळात तुळजाभवानीच्या मंदिरात दर्शनाला जाणं हे अत्यंत फलदायी मानलं जातं. विशेषतः अष्टमी, नवमी आणि दसऱ्याला भक्तांची मोठी गर्दी असते. शिवाय मंगळवार आणि शुक्रवार हे वारसुद्धा तुळजाभवानी आईसाठी विशेष मानले जातात. पौर्णिमा आणि एकादशी या तिथींनासुद्धा दर्शन घेणं शुभ मानलं जातं. मात्र तुळजापूर मंदिरात सकाळी 6 वाजता पंचामृत अभिषेक होतो आणि त्यानंतर दर्शन घेणं हे शुभ मानलं जातं. याही व्यतिरिक्त शारदीय आणि शाकंभरी नवरात्रीच्या काळात दर्शनाला जाणं शुभ मानलं जातं. पण दर्शनाला जाण्याचेही काही नियम आहेत. दर्शनाला जाताना स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी पाय धुवून स्वच्छ करावे. मंदिरात शांतता राखावी आणि मोबाईल फोन आवर्जून बंद ठेवावा. यामुळे आपल्याला तुळजाभवानी आईच्या दर्शनात कितीही रांगा असल्या तरी त्यात प्रसन्नता, शांतता आणि देवीचं दर्शन घडतं असं सांगितलं जातं. तुळजाभवानी आईला प्रसन्न करण्यासाठी काय उपाय करावे? तर आपण मंत्र जप करू शकता, तुळशी पूजन करू शकता, उपवास करू शकता, दीप प्रज्वलन करू शकता, दान, नवस, ध्यान आणि भक्तीसुद्धा केली जाऊ शकते. मग कोणत्या मंत्राचा जप करावा ज्यामुळे तुळजाभवानी आई प्रसन्न होईल? तर ओम ऐं श्रीं तुळजाभवानी महिषासुरमर्दिनी नमः किंवा ओम भवानी नमः या मंत्राचा रोज 108 वेळा जप करावा. नवरात्रीतसुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. एवढंच काय तर तुळजाभवानी मातेला तुळशी अत्यंत प्रिय आहे. तुळशीच्या पानांचा नैवेद्य अर्पण करावा. तुळशी रोपाची नियमित पूजा करावी आणि पाणी अर्पण करावं आणि आई तुळजाभवानीचं नामस्मरण करत राहावं. शिवाय मंगळवार, शुक्रवार किंवा नवरात्रीत उपवास करावा.
उपवासात फलाहार किंवा सात्विक भोजन घ्यावं. आईला तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा रोज दिवा लावावा. हा दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा धन दान करावं. विशेषतः नवरात्रीत कन्यापूजन करावं. रोज ध्यान करावं आणि भक्तिभावानं प्रार्थना करावी. ज्यांची कुलदेवता तुळजाभवानी आहे त्यांच्या घरात आईच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. धन्यवाद.